नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपलं हे जे रान दिसत आहे हे आपण आता भुईमुगासाठी नीट केलेलं आहे. आता याला जवळपास 15 ते 20 दिवस झाले याला बैलाच्या नांगराने नांगरलं होतं. हे असे दिसते सरळ याने बैलाच्या सहाय्याने नांगरलं होतं पूर्ण क्षेत्र एवढं हे. आणि अजून इकडं पण आहे, इकडं आखाड्यापर्यंत, आखाड्यापासून ते हे मध्ये आपला भाजीपाला आहे आणि गवत आहे. तसंच या इकडून या विहिरीपर्यंत. आता उद्या याला याच्यामध्ये दिवसाची लाईन आले की उद्या याला पूर्ण भिजून घेणार, एकदम मोकळ्या पाण्याने भिजून घेणार, कारण याला 15-20 दिवस झाले मस्त ऊन ते मिळालेला नांगरल्यानंतर. आणि नंतर त्याच्यावर पाळी देऊन, पाळी दिल्यानंतर मग भुईमुग आपण पेरणार आहोत. तर याच्यामध्ये 30-35 किलो पडेल. याच्यामध्ये 2 ते 3 दिवस याला पूर्ण भिजायला लागेल पाणी. 2 दिवस तर लागतील एवढ्याला, कारण हे जे रान आहे तर याला नांगरल्यापासून आपण याच्यात काहीच हे नाही केलं, त्यामुळे ऊन याला भरपूर मिळाले, त्यामुळे पाणी आता हे भरपूर पिईल, पूर्ण त्याची तहान भागून जाईल. आणि मग त्याच ते पाणी दिल्यानंतर त्याच्यावर पाळी मारल्यानंतर मग आपण लगेच त्याच्यावर पेरणार आहोत. मागच्या वर्षी पण आपण याच ठिकाणी भुईमुग पेरला होता. भुईमुगानंतर याच्यामध्ये सोयाबीन झालं फक्त. आणि आता सोयाबीन झाल्यानंतर दिवाळीच्या अगोदर सोयाबीन झाल्यानंतर यामध्ये कोणतीही पेर नाही झाली. काही दिवस असंच पडित होता आणि नंतर मग याला आम्ही नांगरलं. गहू, हरभरा, ज्वारी सर्व पेर झाल्यानंतर याला बैलाच्या नांगरानं नांगरून घेतलं. त्यामुळं आता 15 ते 20 दिवस झाले याला मस्त ऊन मिळालं आहे. तर असे शेतकरी मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू आपण. जय जवान, जय किसान.